आपल्याबरोबर आरपीआय अध्यक्ष प्रीतमजी रोके सर आहेत. दापोलीमध्ये सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना दापोली तालुक्यात खूप आनंदाचे वातावरण आहे. काय आपण सांगाल?
14 एप्रिल ही केवळ तारीख नसून 14 एप्रिल म्हणजे एका वादळाचा हा आरंभ बिंदू आहे. कारण 14 एप्रिल 1891 रोजी या भूमीमध्ये एका प्रज्ञा सूर्याचा जन्म झाला आणि शोषित, पीडित, दलित, अंधारात सापडणाऱ्या सर्व समाजाला खऱ्या अर्थानं इथूनच प्रगतीची दारं खुली झाली आणि प्रकाशाची किरण आम्ही पाहू शकलो आहोत. म्हणून बाबासाहेबांचा जन्म म्हणजे आमचा बहुजनांचा उद्धार आहे. बाबासाहेबांनी कष्टमय खऱ्या अर्थानं जीवन जगत असताना, संघर्षमय जीवन जगत असताना अनेक अशा गोष्टीवरती मात केली आहे आणि बाबासाहेबांनी या परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं आम्हा बहुजनांसाठी समतेची दारं खुले केली आहेत. बाबासाहेब देशात, विदेशात, परदेशात जाऊन शिकले, त्यांनी उच्च शिक्षण घेतलं आणि या भारताची ललाट रेषा बाबासाहेबांनी नेली आणि त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही नांदत आहे. आम्हाला अभिप्रेत असणाऱ्या बाबासाहेबांची विचारधारा लोकांपर्यंत जावी, जनमानसापर्यंत जावी आणि म्हणून बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना आम्ही या संस्थेच्या माध्यमातून आमच्या तळागाळातील माणसापर्यंत पोहोचून बाबासाहेबांची विचारधारा जतन करणं, जागृत करणं आणि तिचा प्रसार करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. बाबासाहेबांचा जन्म जरी महूगावी झाला असला तरी बाबासाहेबांचं जास्तीत जास्त लक्ष किंवा बाबासाहेबांची जी चळवळ आहे ती कोकणामधून सुरू झालेली आहे. महाडचा सत्याग्रह असो किंवा महाडच्या चवदार तळ्याचा इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या अनेक असे प्रसंग आहेत सांगता येतील, त्याची सुरुवात कोकणामधून झाली आहे. पण बाबासाहेबांचं लक्ष हे जसं देशावरती होतं, देशासाठी होतं, तसं बाबासाहेबांचं लक्ष हे कोकणावरती जास्त आहे. आणि म्हणून रायगडचा शिवरायांचा जो आपण किल्ला म्हणतो त्या रायगडच्या बाजूलाच महाडचं चवदार तळ आहे आणि मग एका बाजूला रायगड किल्ला आणि एका बाजूला महाडचं चवदार तळ. बाबासाहेबांनी शिवरायांची विचारधारा जागृत करून खऱ्या अर्थानं जो चवदार तळ्याचे आम्हाला जे खुलं केलं आणि आम्हाला पाणी पिण्याचा जो हक्क नव्हता तो देखील बाबासाहेबांनी दिला आहे. म्हणजे सर्व थरातली दारं आम्हाला बाबासाहेबांनी उघडी करून दिली आणि म्हणून आम्ही माणसात आलो आणि म्हणून बाबासाहेबांची प्रेरणा आम्हाला खऱ्या अर्थानं जगायला शिकवते, पुढे जायला शिकवते. आणि म्हणून प्रत्येक भीमा अनुयायी बाबासाहेबांची जयंती फार मोठ्या धूमधडाक्याने याही बोधन सेवा संघाच्या वतीनं आणि अनेक सामाजिक संघटनेच्या वतीनं या दापोली तालुक्यामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना अनेकांना प्रेरणा मिळते. आणि बाबासाहेब या दापोलीच्या पवित्र भूमीमध्ये राहून गेले आहेत. या बाबासाहेबांचं राहतं घर आमच्या या दापोली शेजारी कॅम्पमध्ये म्हणजेच कोंडावरती बाबासाहेबांचं स्मारक आहे आणि हे प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारं हे ते ठिकाण आहे. आणि म्हणून हे ठिकाण आम्ही जागृत करत असतो. आणि जयंतीच्या निमित्तानं लोकांना आम्ही खऱ्या अर्थानं एकत्र येऊन बाबासाहेबांची विचारधारा जतन करण्याचं काम सातत्यानं आमच्या संघटनेच्या वतीनं हे आम्ही करत आहोत. याही पुढे ते करत राहील आणि खऱ्या अर्थानं समाजाला जागृत करून बाबासाहेबांचे विचार हे जतन करत असताना बाबासाहेबांची विचारधारा आचरण करण्याचा संकल्प आम्ही या जयंतीच्या माध्यमातून करत असतो. जय भीम.